कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरणात, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या 2 दिवस आधी walmik karad यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केला.
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो, नाही भेटलो नाही.
असा दावा कुटुंबाने केलाय.
वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड? वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागलो त्याचं समर्थन करायचं का? दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का?
हो.
तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे. बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो, मग आता ऍक्शन घेणार ना. माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना. कारण याच्यातले जेवढे मला वाटतो विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत, बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना. ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत त्यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे. मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?
नमस्कार. बस क्रमांक 3 लवकरच कार्यक्रम स्थळाकडे रवाना होत आहे.
हे बघा, एक मिनिट ऐका, त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही.
ज्या सन्माननीय सदस्यांचा अल्पोपहार आणि चहापान झाला आहे आणि ज्यांनी विधानमंडळाच्या काउंटरवरून आपलं कुपन प्राप्त केलं आहे, अशा सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी बस क्रमांक 3 मध्ये स्थानापन्न व्हावं.
मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती. आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे? मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची 5 वर्ष मी विधानमंडळाचंच काम करेन आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करेन.
ठीक, thank you, thank you, thank you, thank you.
okay.